खोतवाडी येथे अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी एकाला दिला महिलांनी चोप. इचलकरंजी हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथे अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी तेथे उपस्थित असलेल्या महिलांनी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. दशरथभाऊ सोनटक्के, वय 60, राहणार चौडेश्वरी कॉलनी, तारदाळ असे त्याचे नाव असून त्याच्याविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनटक्के हा गेल्या 6 महिन्यापासून या शाळकरी अल्पवयीन मुलीचा पाठलाग करत होता. सदर अल्पवयीन मुलीच्या शाळेबाहेर उभा राहून "मी तुझ्या पप्पांना ओळखतो, माझ्या घरी चल, तुला पैसे देऊन घरातील खाऊ देतो" असे म्हणत तिचा पाठलाग करत होता. या रोजच्या त्रासाला कंटाळून मुलीने घरच्यांना सांगितलं. त्यामुळे त्या वृद्धांचा शोध घेऊन त्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी उद्धट उत्तरे देऊ लागल्याने तेथे जमलेल्या महिलांनी त्याला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले.